कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील ही पुढची कविता काय तरी म्हणावं. भूक भागवण्या लागते भाकर पोटाले, जगवायची असती चार पोरे बाळे. भूक भागवण्या लागते भाकर पोटाले, जगवायची असती चार पोरे बाळे. पाठीवर घेऊन बिराड पाल मारून राहती, करीत ऊसतोड गावगावी हिंडती. पाठीवर घेऊन बिराड पाल मारून राहती, करीत ऊसतोड गावगावी हिंडती. नाही भय कशाचं मनी बाळगल, ऊन वारा पावसात संसार थाटल. नाही भय कशाचं मनी बाळगल, ऊन वारा पावसात संसार थाटल. ऊस तोडता तोडता कुणी होते बाळंतीण, मोळी उचलता उचलता कुणी सोडतो प्राण. ऊस तोडता तोडता कुणी होते बाळंतीण, मोळी उचलता उचलता कुणी सोडतो प्राण. अशा या नशिबाला काय तरी म्हणावं, दैवानं दिलं घरदार तरी आम्ही दोषी द्यावं. अशा या नशिबाला काय तरी म्हणावं, दैवानं दिलं घरदार तरी आम्ही दोषी द्यावं. दैवानं दिलं घरदार तरी आम्ही दोषी द्यावं.